आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. मिरज मतदारसंघात वयोश्री योजना यशस्वी करणार राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे. प्रशासनाऐवजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या कार्यकर्त्यांचा पुढाकार. तालुक्यातील ढवळी येथे आज मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या शिबिराचे आयोजन व उद्घाटन मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांच्यासह राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, उत्कर्ष खाडे, उपसरपंच सचिन कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेली ही योजना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महादेव दबडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राबवली आहे. या शिबिरास वृद्धांचा प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री वयोश्री शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे व ढवळीचे सरपंच आकाश गौराजे यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठीचे लागणारे अर्ज भरून घेऊन त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधांची माहिती शिबिरामध्ये देण्यात आली. या शिबिरासाठी आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, डॉक्टर उपस्थित राहून ज्येष्ठ नागरिकांचा अर्ज भरून घेत आहेत. ढवळी गावातील ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेवदादा दबडे यांनी आवाहन केले आहे. मुख्यमंत्री योजनेअंतर्गत पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये देण्यात येणार आहेत. या अनुदानातून ज्येष्ठ नागरिकांना लागणारे श्रवण यंत्र, कमोड, चष्मा हे साहित्य मिळणार आहे. दबडे यांनी स्वबळावर कार्यकर्त्यांना सोबत घेऊन चौसष्ट गावात या योजनेच्या वयोवृद्धांना लाभ मिळवून देण्यासाठी झंझावत सुरू केला आहे. याला मोठा प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ ढवळी गावातील ज्येष्ठ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष महादेवदादा दबडे यांनी केले आहे. कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी युवकचे उत्कर्ष खाडे, बोलवाडचे उपसरपंच सचिनदादा कांबळे, भाऊ सोनरगतचे ढवळीचे सरपंच आकाश गौराजे, माजी उपसरपंच स्वप्नील बनसोडे, राष्ट्रवादीचे युवा नेते हर्षल सावंत, बोलवाडचे माजी उपसरपंच अजित कांबळे, रियाज शेख, परशुराम बनसोडे, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, डॉक्टर, स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
शासनाच्या कल्याणकारी योजनांचा सर्वसामान्यांच्या दारी जावे या उद्देशानं शासन आपल्या दारी हा उपक्रम आम्ही मिरज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये राबवत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक क्षेत्राचे प्रदेशाध्यक्ष गिरीशभाई नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये या शे कल्याणकारी योजना ज्या आहेत या सर्वसामान्यांच्या दारी घेऊन जाण्याचा उपक्रम आम्ही शासनाच्या वतीने आम्ही आमच्या विधानसभा क्षेत्राच्या वतीने राबवलेला आहे. तरी या योजनेचा लाभ प्रत्येक गोरगरीब वंचित घटकातील लोकांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने प्रत्येक गावात एक कॅम्प लावलेला आहे. तरी या योजनेचा लाभ सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवायचं आम्ही काम करणार आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.